नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विद्यावर्धिनी महाविद्यालयात कृषीमंत्री कोकाटे यांच्या हस्ते झाले बास्केटबॉल क्रीडांगण कामाचे भूमिपूजन. प्रत्येक शिक्षण संस्थेत ओपन जिम सुरू करून राज्याच्या क्रीडा क्षेत्राला चालना देण्याची सरकारची योजना आहे. तरुणांचे आरोग्य सुदृढ राहिले तर देशाचे भवितव्यही उत्तम राहील, असे प्रतिपादन क्रीडा, युवक कल्याण व अल्पसंख्याक विकास मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विद्यावर्धिनी सभा डॉक्टर एम वाय वैद्य कला, प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस शाह विज्ञान महाविद्यालयात केले. विद्यावर्धिनी महाविद्यालयात कपचो उमवी पुरस्कृत मियावाकी घनवन प्रकल्प खुल्या व्यायामशाळेचे उद्घाटन आणि बास्केटबॉल क्रीडांगणाचे भूमिपूजन या निमित्त आयोजित कार्यक्रमात नामदार कोकाटे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यावर्धिनी सभा व गव्हर्निंग कौन्सिलचे सेक्रेटरी व खजिनदार युवराज आबा करनकाळ होते. याप्रसंगी ओमप्रकाश अग्रवाल, जिल्हा क्रीडा अधिकारी एम पी पाटील, विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, व्हाईस चेअरमन उदय शिनकर, संस्थेचे सदस्य पितांबर महाले, विनोद अग्रवाल, जगदीश गायकवाड, अशोक सुडके, प्राध्यापक अनिल दामोदर, डॉक्टर अभय शिनकर, प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीने आज व विद्यावर्धिनी महाविद्यालयामध्ये एक ओपन जिमचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि ओपन जिम देत असताना आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये गावखेड्यामध्ये किंवा गल्लीबोळामध्ये या ठिकाणी ओपन जिम दिल्या गेलेल्या आहेत, त्याचा फारसा उपयोग होताना दिसत नाही. या पुढच्या काळामध्ये महाविद्यालयामध्ये आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये त्याचं इन्स्टॉलेशन करण्यात येईल, जेणेकरून त्याचा उपयोग विद्यार्थी घेऊ शकतील, आमचे विद्यार्थी बंधू भगिनी. आणि त्या दृष्टिकोनातून कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता येईल, हेल्थ पण मेंटेन करता येईल आणि खेळाचा जो एक तास असतो तो एक तास त्यामध्ये ते एंटरटेन व्यवस्थित चांगल्या प्रकारे करू शकतील, असे अशी शासनाची या ठिकाणी धारणा आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आजचं आजचं हे उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं होतं. आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आग्रह होता की एक या ठिकाणी उद्घाटन करावं. कॉन्क्रिटीकरणासाठी त्यांना सात लक्ष रुपये दिलेले आहेत आणि त्यांनी हॉलसाठी पण या ठिकाणी निधी मागितलेला आहे. त्या संदर्भात शासन सकारात्मक विचार करेल.